आज आपण बघतोय चण्याची भाजी. हरभरे भिजत घातलेत आणि हे मी कुकरमध्ये चार शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेत. नवरात्र स्पेशल ही आपण हरभऱ्याची चण्याची भाजी ही रेसिपी पाहत आहोत. त्यासाठी लागणारं हे साहित्य अगदी कमी साहित्यात पण अगदी चविष्ट चवदार भाजी. त्यासाठी मी इथे खोबरं, लाल तिखट आणि लसूण वाटून घेतला आहे. हा घरचा वर्षाचा आपण तयार केलेला गरम मसाला. त्यात सगळं गरम मसाल्याचं साहित्य, धणे, जिरे, काळी मिरी पूड, तेजपत्ता वगैरे, लवंग, हे सगळं साहित्याचा वर्षभर केलेला हा गरम मसाला. हा सगळा मी एका ह्याच्यात काढून घेतला आहे. गरम मसाला, हळद हे वाटून घेतलेलं, खोबरं, लसूण, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. इथे मी दोन कांदे भाजून घेतलेत आणि त्याच्यात त्याची पेस्ट करून घेतली आहे मिक्सरवर वाटून आणि त्याच्यात आलं लसूण टाकून घेतलं आहे. जर तुम्हाला नवरात्रीसाठी ही भाजी करायची असेल तर त्याच्यात कांदा लसूण वापरू नका. न वापरतासुद्धा नुसताच हा तयार केलेले मसाले घालूनसुद्धा ही भाजी अगदी छान चवदार होते. आता ज्याप्रमाणे आपण कांदा आलं लसूणची पेस्ट करून घेतो त्याचप्रमाणे तुम्ही टोमॅटोची सुद्धा पेस्ट करून घ्यायची. मी टोमॅटोची पेस्ट सेपरेट केलेली नाही, कारण हरभरे शिजवताना मी कुकरमध्येच टोमॅटो शिजवून घेतलेत हरभऱ्यासोबत. तुम्ही सेपरेट टोमॅटोची प्युरी करून ती भाजीमध्ये घालू शकता किंवा हरभऱ्यामध्ये टोमॅटो दोन घालून ते शिजवून घेऊ शकता. हा रात्रभर मी हरभरा भिजत ठेवला होता आणि त्यातलेच हरभरे घेऊन मी कुकरच्या हरभऱ्याला चार शिट्ट्या देऊन घेतल्या आणि हरभरा असा छान मऊसर शिजवून घेतला आहे. कुकरमध्ये हरभरा शिजवल्यामुळे तो पटकन शिजतो, भाजी करायला वेळ कमी लागतो आणि बहुतेक करून हरभरा हा कुकरमध्येच पटकन शिजतो. भांड्यात शिजायला, कढईत शिजायला त्याला वेळ लागतो. त्यामुळे कुकरच्या मी चार ते पाच शिट्ट्या देऊन घेतल्या आहेत आणि हरभरा शिजवून घेतला आहे. आता कढईत तेल टाकून घेतलं आहे. तेल तापल्यानंतर आपण त्यात मोहरी टाकून घ्यायची. त्यात टाकून घेऊया आपण मोहरी. मोहरी छान अगदी फुटू द्यायचे, तडतडू द्यायचे. मोहरी तडतडल्यानंतर त्यात आपण टाकून घेऊया कढीपत्ता.
थोडंसं जिरं. आता हे जे आपण वाटून घेतलेले मसाले आहेत, खोबरं लसूण हा मसाला, गरम मसाला, धणे जिरे वगैरे सगळं वर्षभराचा जो वाटून घेतो तो, हे सगळं मी एका ह्याच्यात घेतलं आहे. गरम मसाला, खोबरं लसूणचं वाटण, हळद, लाल तिखट, काश्मीरी तिखट, ते आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आणि नंतर लगेच आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ, म्हणजे मसाला जळणार नाही आणि छान परतवून घ्यायचा आहे. हे शिजून घेतलेले हरभरे चणे भाजीत टाकून घ्यायचे. पत्ता, जिरं, लाल तिखट, खोबरं हे सगळं आधी आपण फक्त कढीपत्ता आणि मोहरी हे सगळं टाकून घेतलंय आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे लसूण आलं जे वाटून घेतलंय ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. कांदा, खोबरं आणि लसूण हे आपण त्याच्यात परतून घ्यायचंय. हे परतल्यानंतर जर तुम्हाला टोमॅटोची प्युरी टाकायची असेल तर ती पण कांदा परतल्यानंतर टोमॅटोची प्युरी टाकून ती परतून घ्यायची. मी हरभऱ्यामध्ये दोन टोमॅटो हरभऱ्यासोबत शिजवून घेतले, त्यामुळे मी इथे टोमॅटोची प्युरी टाकलेली नाही आहे. आता मी अगोदरची तुम्हाला भाजी दाखवली त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला नव्हता. आता ही कांदा, आलं लसूण ही टाकून भाजी करून दाखवते. फक्त कांदा त्याच्यात परतून घ्यायचा आहे. सगळे वाटून घेतलेले मसाले टाकून घ्यायचे आहेत. तिखट वगैरे टाकून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये भाजीत सगळं लाल तिखट मसाले आता आपण टाकून घेतलेत कांदा परतल्यानंतर, आणि ही भाजी छान आता मिक्स करून घ्यायची आहे. कांद्यामुळे भाजीला छान घट्टपणा येतो आणि भाजीची चव वाढते. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जी आपण देवीला करायची भाजी होती त्यात आपण कांदा लसूण आलं घातलेलं नाही आहे, ती भाजी मी तुम्हाला आधी करून दाखवली. आणि आता हे कांद्याचं वाटण घालून नेहमीच्या जेवणासाठी करण्यात येणारी भाजी ही अशा प्रकारे करायची. याचा दाटसरपणा तुम्ही बघू शकता भाजीचा. पाणी तुम्हाला किती प्रमाणात हवं आहे, सुकी हवी आहे किंवा ओली हवी आहे, किती पातळ हवी आहे, ग्रेव्ही कशी करायची त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे.
भाजी करताना आपण कांदा भाजून मगच वाटून घ्यायचा आहे आणि खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि नंतरच वाटून घ्यायचं आहे आणि मग त्यात आलं लसूण टाकून घ्यायचं आहे. वाटण करताना भाजीला छान पाच ते सात मिनटं उकळू द्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण इथे सुकं खोबरं किसून ते भाजून घेतलं आहे, पण तुम्ही ओल्या नारळाचं वाटणसुद्धा करू शकता. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तेव्हा तयार झाली आहे झटपट अगदी दोन ते तीन मिनिटात हरभऱ्याची भाजी, चणा भाजी. भाजी आपण सर्व करून घेऊया. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. ही भाजी तुम्ही गरम गरम भातासोबत, चपातीसोबत, गरम गरम पुऱ्यांसोबत किंवा भाकरीसोबत अतिशय चविष्ट लागते. त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरच्या नवीन नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी पाहत रहा My SuperKitchen. हरभऱ्याची चण्याची रस्सा भाजी. घरी केलेला आपल्याकडे गरम मसाला नसेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचा मसाला नसेल तर त्यात धणे जिरे पावडर घालून घ्यायचे आणि छोले मसाल्याचा वापर त्याच्यात करायचा आहे.